कुठं आली ग खुशी तू? हम्म? ऐ, इकडे पाहून बोल ना, इकडे पाहून बोल. कशाला?
पाणी पाणी प्यायला.
पटपेश.
काय
टिल मामाच्या शाळेत आली, टिल मामाच्या शाळेत आली.
याचं काय?
असंच येते.
काकू का काय ग?
हम्म?
काकू का काय?
काय झालं जर?
तेव्हा आला पाहिजे.
खुशी आला पाहिजे मामा.
अजून जसं आहे तसंच आहे पातळ.
मग
आता कवा येवायचा बाजरी सारखा. किती 2 वर्षाचा आहे का एक वर्षाचा?
2 वर्ष. हल नको. कोण आलं ग?
काय रे झालं रोप उपट? ते बाबा सांगू आम्हाला काय माहिती. आम्ही ते 4-5 बिघे म्हणे रोप उपटायला गेला म्हणे.
पिठाचे गाणे ट्रॅक्टर बस.
ते पायाला काय लागेल?
पडले याचे पडत खेळामध्ये
ते खर्च तेवढंच.
ती जखम बरी होत नव्हती.
कबड्डी वगैरे काही कबड्डी खेळतात का नाही?
पिठाचे गोणे आणायला जायला होतं.
आम्हाला ते लागतं, बाजार लागतो, भेट दिली असं ते द्यावं लागतं आपल्याला, द्यावं लागतं अहवाल.
दिली. रिपब्लिक घेऊन आहे.
आर्मी मॅन होणार आहे.
मग डायरेक्ट बंदूकच येईल मग तर. ते मंगल तर मग झोपायला जाते, उचलच घेऊन बसल. शरदराव दिसले का
ए ये ना भेट ना टिल मामाला, इतक्या वेळ नव्हती हान चालू होत.
कुठे गेले ते? ती म्हणे ना टेलो आम्हाला पाहिजे.
ती काय मधून लपूर
त्यांचा लेकरू ते घेऊन राहिले पोलीस.
सोयरा कुठे गेलं? मध्ये गेलं का?
मध्ये बसेल.
पाय बर का, नाही तर वटीला लाईल मी येतो म्हणजे इकडं.
कुठं आणलं तू? काय
दगड आणला वाटत.
मग काय आणलं मला?
काय आणलं खायला?
खायला का आणलं ग?
नेमचे आहे का मग? काय रे टिलू टिलू
घेतली.
हा.
ऐ नेमचे कुठे? इकडे का इकडे? हे बघ असं.
कोणत्या? त्या हा.
आई बाप कष्ट करते ना, आई बापाच्या कष्टाचं चीज.
ते गेले का सेनामध्ये गेले?
दे, मी घालते ते. दे ना, मी घालते ना.
या वर्षी पण.
घालते दे, घालते दे ना.
गेले किती फी आहे?
I, I.
फक्त घरी चला. हा, असं. तिकडं पाहायचं हा, असं काहीतरी मन असं माझे मला बरं वाटतं, माझ्या जीवाला बरं वाटतं.
पाहतेच घे जाऊन. चला. तिला घेऊ ना तुझा व्हिडिओ.
ए माझी
ना करे घेते रे. कुठे आहे तू? सोड ना, चाल ना मोकळी. काय भाजी आहे रे? हा, भोपळा. कुठे आहे तू? इथं. एवढ्या कोपऱ्यात झोपा येते का? झोपेले का कोणी?
ते पण
झोपेले पर त्याच्यात.
कुठे आहे? नाही.
पिशवी कमी कर भाऊ आमची. ती झोपेल आता म्हणून. सासू म्हटलं.
संसार संसार संसार, लग्नाच्या आधी संसार.
कोणाक?
हे धर, माझ्याकडून खाऊ नाही काही नाही. धर, राहू दे. ए, अरे राहू दे, धर.
घे घे.
आलोच आहे. अरे एवढं काय डोक्यात नाही आता. तू आणलं एवढं काय माहिती, चाललोय म्हणून चाललोय.
त्याला आवडलं ते घेऊन ये.
जाऊ दे, राहू दे. आला लागलं तर काय घेईल.
एखादा रविवार सापडला का या फाट्यावर जायचं नाही.
तिथं आणतो.
आणते ना.
अरे वा, बरं.
काय?
कपडे आणले नाही ना?
ताट कर मामाला.
नाही नाही.
ते मग ते
हवे नाही.
लक्ष राहत.
त्याची शर्ट पॅन्ट.
शर्ट पॅन्ट नाही. श्रेयांची.
भाजी कुठं टाक?
एअरटेल मामा.
याच्या आत तो येईल नंतर.
हा.
आणि येतो ना माझ्या बाजूला.
कोण आहे? ते गाडी पाय.
तुम्ही माग बाय बाय तर कर. बाय.
बस.
ओके.
Bye.
Okay कर.
बस.
ए.
Bye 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 bye.
Bye bye.
जवळ आला का बोलायचं नाही ना इकडं
हा.
तिकडं तिकडं धरणच नाही.